नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया. चला तर मस्तपैकी आज पाहूया अंड्याचं वेगळ्या पद्धतीत कालवण करणार आहे, ते तुम्ही नक्की पहा कसं करते ते. पहिली आता मी ही सर्व अंडी वापरणार नाही, तीनच अंड्याचं करणार आहे, बाकीचं मी वेगळं करणार आहे, वेगळी रेसिपी ती काय व्हिडिओ करणार नाही, पण कालवण करणार आहे, ती रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी आता ही 3 अंडी व्यवस्थित आपल्याला फोडून घ्यायची आहे. हे बघा, तर ही मी अंडी फोडून घेते. हे बघा, आता अशा तऱ्हेने बाकीची पण 2 अंडी फोडून घेते. हे बघा, हे मी 3 अंडी फोडून घेतले आणि आपल्याला ती व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. आता मी छान अशी ही फेटून घेते मस्त वगैरे. हे बघा, फेटून घेते. आता बघा, ही मी अंडी छान अशी फेटून घेतली आहे. आता हा मी कुकरचा डबा घेतला आहे. कुकरच्या डब्याला छान असं तेल लावून घेतलं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून आपणास माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील आणि आपणास प्रथम व्हिडिओ पाहायला मिळेल. हे बघा, तेल लावून घेतलं आहे. यामध्ये हे अगदी मी यामध्ये घालून घेते. हे थोडंसंच करून तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा आपण कधी पण कोणताही पदार्थ जरासा करायचा, चांगला झाला का मग तुम्ही तो जास्त करू शकता. आणि हे आता मी कुकरमध्ये 1 ते 2 शिट्या काढून घेते. तर चला आता हे मी कुकरमध्ये ठेवते आणि मग बाकीचं आपण नंतर करायला घेऊया. कांदा खोबऱ्याच्या वाटणात करणार आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याच पद्धतीचं ते वाटण आहे, त्याच पद्धतीमध्ये हे मी करणार आहे. अगदी चिकन मटनसारखं एकदम भारी होऊ लागतं. आणि मी चिकन मसाला वापरणार आहे, मग त्यामुळे अजून छान चव येते. आता हे मी कुकरमध्ये ठेवायला घेते. हे बघा, मी कुकरच्या भांड्यामधून काढून घेतलं आहे आणि आता ह्याचे मी तुकडे करून घेणार आहे. आणि छान अशी बघा, तुम्ही केकमध्ये वापरता तेव्हा जाळी पडते ना, तशी याला जाळी पडली आहे. तर हे मी कापून घेते बाकीचं पूर्ण. हे बघा, असे तुकडे निघतात. हे मी आता थोडंसं घेतलं आहे म्हणून, खूप असलं ना तर तुमचे असे मोठे मोठे तुकडे झाले असते. मी 3च अंड्याचा करायला घेते, कारण बघा कोणताही पदार्थ करताना आधी जरासाच करून बघायचा आणि मग चांगला झाला काय मग तो जास्त करायचा. हे बघा, छान असे झाले. तर चला आता आपण मस्त कांदा खोबऱ्याच्या ह्याच्यामध्ये ती आमटी करून घ्यायची. हे बघा, मस्त अशी झाले आणि खूप छान लागतात असे. तुम्ही असे नुसतं खाल्लं तरी छान लागतात.
हे बघा, एका पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. हे बघा, ह्यामध्ये कांदा घालून घेते, कांदा आणि कढीपत्ता छान असं लाल होऊ देऊया. कांदा आपल्याला व्यवस्थित असा भाजू द्यायचा आहे, छान असा नरम ठेवायचा नाही, कांदा भाजला पाहिजे. काही भाज्यांमध्ये कांदा व्यवस्थित भाजला पाहिजे, काही कांद्यांमध्ये म्हणजे आपल्या ज्या रेसिपी असतात त्याच्यामध्ये थोडा नरम राहिला तरी चालतो, पण अंड्याच्या आमटीमध्ये थोडा लाल व्हायला हवा आहे. हे बघा, कांदा हा व्यवस्थित असा लाल झाला आहे, नरम नाही ठेवायचा, असा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. त्यामध्ये आता आपल्याला प्रथम ही आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ताची पेस्ट, मी कधी पण बघा पेस्ट करताना काय करते, आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता थोडा बारीक गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, जेणेकरून मसाले जळले जाणार नाही. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. हा चिकन मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट मसाला आणि हळद. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. छान असे मसाले तेलामध्ये आपल्याला थोडा वेळ शिजू देऊया तेल सुटेपर्यंत, कारण आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता पेस्ट कच्ची असते ना, त्यामुळे ते व्यवस्थित भाजू देऊया. हे बघा, छान असं आपलं हे भाजलं गेलं. यातलं बघा, असं थोडंसं पाण्या पाण्यासारखं वाटत होतं, ते छान सुकलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा खोबऱ्याचं जे वाटण असतं, मी तुम्हाला दाखवलेलं आहे, प्रत्येक बहुतेक व्हिडिओमध्ये आहे, ते यामध्ये घालून छान परतवून घेऊया. हे बघा, व्यवस्थित असा आपल्याला हे कांदा खोबऱ्याचं वाटण शिजू द्यायचं आहे. थोडा गॅस आता जरा फास्ट करते आणि छान ह्यामध्ये शिजू द्यायचं. आता आपल्याला ह्या वाटणामध्ये चवीपुरतं मीठ घालून परतवून घ्यायचं, जेणेकरून वाटणाला पण ते व्यवस्थित लागेल आणि जे अंड्याचे पीस आपण करून घेतले त्याला पण ते छान लागेल. आता हे मी छान परतून घेते. हे बघा, छान असं आपलं हे वाटण शिजलं गेलं आहे, व्यवस्थित असं सुकलं गेलं आहे. तर काय आपल्याला सुकं नाही करायचं आहे, आपल्याला कालवण करायचं आहे, त्यामुळे ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. हे बघा, यामध्ये मी पाणी घालून घेते. तुम्हाला किती दाट पातळ रस्सा करायचा आहे त्यानुसार ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. छान आता फास्ट गॅस करून मस्त अशी कड येऊ द्यायचा.
छान कड यायला पाहिजे. आता आपल्याला कड तर यायला पाहिजे, पण अंडं पण हिमूसच असतं शेवटी. त्यामध्ये ही 4 कोकमं घालून घ्यायची आणि व्यवस्थित असा कड येऊ द्यायचा. हे बघा कड येतोय, अजून त्याला भरपूर असा कड येऊ द्यायचा. हे बघा छान असा कड तर आलेला आहे. आणि तुम्हाला सांगायचं एक तात्पर्य म्हणजे जर तुम्ही फक्त सफेद बल्क असतो ना त्याचा जर तुम्ही केलं ना तर तुमचं मस्त पनीरसारखं दिसणार. हे मी आता संपूर्ण 3 अंडीचं बघा, 3 अंड्याचा एवढं आहे, 3 अंडीचं घेतलेलं आहे. आता आपल्याला हे यामध्ये सोडून द्यायचे आणि खूप छान होतात. ह्यामध्ये मीठ मसाला व्यवस्थित लागला गेला तर. हे बघा फोडून अंड्याची आमटी करतो ना तसं जरा एकदा ह्या पद्धतीत करून बघा. हे बघा मस्त असं शिजणार आणि 3 अंड्याचं हे भरपूर असं कालवण होऊन जातं. आता हे थोडंसं स्लो आणि फास्टच्यामध्ये करून मी शिजवून घेते. हे बघा अंड्याचे पीस घालून मी 5 मिनटं हे व्यवस्थित असं शिजून दिलं आणि थोडं थंड झाल्यावर हे आपलं दाटसर होणार. मी किती पातळसारखी केलेली आणि तरी पण ही बघा घट्ट होत आली आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करून घेऊया. आणि हे बघा तुम्हाला हे आता अंड्याचं वाटतंय की कशाचं वाटतंय ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. बघा कलर तुम्हाला उकडल्यावर वेगळा वाटला आणि आता आमटीमध्ये घातल्यावर बघा कसा छान कलर आला आहे. मी आता हे कमी घेतलं आहे म्हणून 4 अंडी जर घेतली ना तुमचं भरपूर होऊन जातं. आता हा मी गॅस बंद केला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे बघा ह्यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एकदा एकदा तरी अशा पद्धतीमध्ये करून बघा, खूप छान लागतं आणि असं भरपूर होऊन जातं बघा. हां, फसणारे फसणार की बाबा ही पनीरची भाजी आहे काय करून असं त्यांना वाटणार. आता हे गॅस बंद करून घेत आहे. खूप छान झालं आहे, नक्की अशा पद्धतीत करून बघा. हे बघा मंडळी, छान असं मी मस्त आपणास वेगळ्याच पद्धतीमध्ये हा अंड्याचं कालवण करून दाखवलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.